ऐन गणेशोत्सव विसर्जन दिवशी मुंबई बॉम्बस्फोटानं उडवण्याची धमकी, आरोपी अश्विन कुमार सुप्रा याला नोएडामधून अटक. राज्यात सध्या गणेशोत्सव विसर्जनाची धामधूम चालू असताना याच काळात एक देशविरोधी समाजकंटकानं मुंबई बॉम्बस्फोटानं उडवण्याची धमकी दिली. या प्रकरणी आरोपी अश्विन कुमार सुप्रा याला नोएडामधून अटक करण्यात आली आहे. सध्या आरोपीला मुंबई क्राईम ब्रांचनं मुंबईत आणलं आहे. नोएडा पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचे नाव अश्विन कुमार सुप्रा, वय वर्ष पन्नास आहे. तो मूळचा बिहारचा असून मागच्या पाच वर्षांपासून नोएडात राहत आहे. धमकी देण्यासाठी आरोपीनं वापरलेला फोन आणि सिम कार्ड जप्त करण्यात आला आहे. मुंबई पोलीस आता या प्रकरणाची पुढील चौकशी करतील. दरम्यान अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं मुंबईसह राज्यभरात गणपती विसर्जनाची लगबग असताना मुंबईत बॉम्बस्फोटाची धमकी मिळाली होती. शुक्रवारी वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअपवर चौतीस वाहनांमध्ये मानवी बॉम्ब आणि चारशे किलो आरडीएक्स पेरल्याचा संदेश प्राप्त झाला होता. अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर धमकी मिळाल्यानं पोलीस प्रशासन सतर्क झालं होतं. अखेर हे विघ्न आता दूर झालं आहे.